बी पी, पी न्यूज सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ पारनेरनगर विधानसभा मतदारसंघात निवडणुकीच्या प्रचाराच्या शेवटच्या दिवशी राष्ट्रवादी काँग्रेसचे अजित पवार गटाचे उमेदवार काशीनाथ दाते यांच्या प्रचारासाठी झालेल्या सभेत राज्याचे कृषी मंत्री आणि राष्ट्रवादीचे नेते धनंजय मुंडे यांनी नगर दक्षिणचे खासदार निलेश लंके यांच्यावर टीका केली यावेळी त्यांनी शासकीय योजनांबाबत उपस्थितांना मार्गदर्शन केले या सभेला प्रभाकर कवाद विजूभाऊ आवटी अशोकराव सावंत यांच्यासह विविध पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते समर्थ गावकरी न्यूज ब्युरोची रिपोर्ट पारनेर काही गोष्टी नाही परवडत आपल्याला नाही परवडत म्हणून मोफत केली आहे आणि आता एवढ्यावर था थांबलो नाही साडेसात एच पी म्हणले आमची दहाची त्यांचं कसं काही जण म्हणले साडेबारा त्यांचं आता वचन दिलं महायुतीच्या वचनदा साडेबारा एच पी पर्यंत तुम्हाला मोफत वीज मिळणार आहे हे आपल्याला जबाबदारी बदल आता केंद्र सरकार शेतकऱ्याला पंधरा हजार वर्षाला देणार आहे चांगलं झालं ग आता त्यांनी वरून पंधरा ठरवल्यावर राज्य सरकारला काय कराव वर्षाची झाले दोघ्याचे म्हणून किती विम्याची आले किती आणि मामानदारीनं सांगा बरोबर लाईट बिलचे वाटले किती खिशात आपल्या आले किती दिले राम जे दिले ते सांगतोय उगा गप्पा मारीत नाही फुकट बुकट ते काय तुम्ही बोलतच हे तुम्हाला माहिती सात रुपये आमदार सगळीला तुम्हाला माहिती बोलायची गरजच नाही एवढच सांगतो की एवढ्यावर शेतकऱ्याला देण्यासाठी आम्ही थांबलो नाही निवडणुका लागल्या आचारसंहिता लागली महायुतीचा राष्ट्रवादी काँग्रेसच्या वचननामा जाहीर झाला त्या वचननाम्यामध्ये आम्ही महाराष्ट्रातील तमाम शेतकऱ्याच्या जातीला तीन लाख रुपयापर्यंत जे कर माफी करायचं वचन सुद्धा या देखील आम्ही दीड हजार दिले खात्यावर टाकले तर पोटात दुखू लागलं तुम्ही तीन हजार कुलूप देणार मी म्हटलं ह्यांनी जाहीरनाम्यात टाकलंय ह्यांची लई कशा सवय पहिल्यापासून खोटं बोलायचं लोकाला फसवायचं सत्य द्यायचं मी माहिती घेतली की असं कुठं कुठं म्हणजे उभाताण तुतारी काही सगळ्या द्यायच्यात असं कुठं कुठं पण जे सत्तेत येण्यासाठी का पहिल्यांदा माहिती घेतली हिमाचल प्रदेशच्या निवडणुकीत यांनी तिथलं वचन मागण्यास सांगितलं महालक्ष्मी योजना रक्कम तीन हजार आम्हाला सत्तेत द्या आम्ही तुम्हाला देतो सत्तेस येऊन साडेतीन वर्ष झाले तिथल्या एकाही बहिणीला आजपर्यंत एक, आज एक रुपया सुद्धा मिळाला नाही ती योजना पण हिमाचल प्रदेशची महालक्ष्मी नावाची हो तेच तीन हजार कर्नाटकाच्या निवडणुकीत त्यांच्या जाहिर्या निवडणूक झाली सत्तेत आले आज सत्ता येऊन बरेच दिवस झाले पण पर... तिथं सुद्धा आमच्या लाडक्या बहिणीला आजपर्यंत एक रुपया सुद्धा मिळाला नाही म्हणजे एवढ्यावर थांबले असतील थोडी तरी लाज वाटली असेल की हिमाचलमध्ये आपण आपल्या बहिणींना फसवलंय कर्नाटकात फसवलंय पुढे कसं एवढ्यावर थांबले नाहीत लोकसभेच्या निवडणुकीत तेलंगणाच्या निवडणुका झाल्या मग तो लंके श्रीलंकेचा असो की इथला लंकेचा असो अहंकार संपणार म्हणजे वीस तारखेला मतदान आहे तिच्या नंबरला नाव जात काशीना जाते नाव आहे घड्याचिन्ह आणि महायुतीतले सर्व घटक पक्ष तास्तिरी त्यांच्या सोबत आहे आणि मी आपल्याला एक सांगतो की ज्या ज्या वेळेस वाटेल कोण दादागिरी करायला कोण इकडे तिकडे करायला छान मला फोडवासली माणसं मला लय आवड कुणाच्या दादागिरीला ह्याला घाबरू नका मी लय लांब नाही लय लांब नाही आणि मायबाप जगतेचा आशीर्वाद देऊन अहंकार पुन्हा त्याच मायाबाप जनतेला त्रास द्याल तर आम्ही कुणीही या ठिकाणी स्वस्थ बसणार नाही विजयराव तुमच्या सगळ्या सहकार्याला तुमच्या सहित सांगतो घाबरायचं नाही त्याची अवकाळ फक्त घाबरवायची आहे दमना नाही तुमच्या हळू माझ्या अगोदर घ्यायला एकदम घाबरायचं एक आपण स्वतःवर हिंगावर घ्यायची गरज नाही ते त्याच्या मरणा हिंगावर आलं तर सोडायच म्हणून एकणारी निवडणूक या मायबाप जनतेसाठी एवढी महत्वाची आहे एक अंकार सुटवायचा आहे आणि तुम्ही आत्ता जर नाही सोशवला माझ्या काय करू मला नाही तुम्ही निभाड राहिला तर आम्ही सुद्धा निभाव राहू तुम्हाला निभाड हवीच ना पण विस्तार करा घड्यावर घड्याळाच्या समोरचं बटन दाबून ऐतिहासिक मताना विजय करा ही कळकळीची विनंती या ठिकाणी आपल्याला करतो आणि एवढंच सांगतो आजपर्यंत आधी दादांनी जेवढे विकासाची कामं काम धोका दिला आज मी सांगतो त्याच्यापेक्षा दुप्टीची विकासाची कामं दादानीला नाही मी सुद्धा ते शब्द पूर्ण करण्यासाठी तुमच्या सोबत आहे त्याचा शब्द देतो सांगतो दोनशे चोवीस पारनेर नगर विधानसभा मतदारचे मतदारसंघातील महायुतीच्या अधिकृत उमेदवार आदरणीय काशीनाथजी दातेसर यांच्या प्रचारच्या निमित्तानं आज निघोजनगरीमध्ये महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री आदरणीय धनंजयजी मुंडेसाहेब यांची सभा या ठिकाणी संपन्न झालेली आहे या सभेच्या अध्यक्षस्थानी आमच्या नगरीचे ज्येष्ठ व्यक्तिमत्व आदरणीय प्रभाकर शेठ कवाध हे होते या सभेच्या माध्यमातून म्हणून उपस्थित असणारे राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय अशोकरावजी सावंत असतील त्याचप्रमाणे भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते आदरणीय विश्वनाथदा कोरडे आणि ज्यांनी कालच आदरणीय दाते सरांच्या उमेदवारीला पाठिंबा दिला असे अपक्ष उमेदवार आणि आम्हा सर्वांचं आधारस्थान आणि पारनेर तालुक्यातील युवकांचं एक आधारस्थान आदरणीय विजू भावा आवटी हे देखील या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित होते त्याचप्रमाणे या भागाचे नेते आदरणीय मधुकररावजी उचळे संजय मुंडे साहेबांनी खरोखर या सभेमध्ये या पारनेर तालुक्यामध्ये लोकप्रतिनिधीचा चाललेला नंगानाच त्यांनी त्यांच्या तेन शब्दातून व्यक्त केलेला आहे याही पुढच्या काळामध्ये जर या लोकप्रतिनिधीने कुठल्याही प्रकारचा जर दंबाजी किंवा या तालुक्यामध्ये जर कुठल्याही प्रकारचं नंगानाच चालू केलेला असेल किंवा दहशतवास सोडण्याचा प्रयत्न केलेला असेल तर धनुभाऊंनी सांगितलं की तुम्ही माझ्याशी संपर्क करा आणि या पुढच्या काळामध्ये ही दादागिरी पारनेर तालुक्यातून पूर्णपणे हद्दपार करावी अशी मागणी देखील आदरणीय धनुभाऊंनी या, या ठिकाणी सांगितलेली आहे त्याचप्रमाणे शेतकऱ्यांची जी नाराजी लोकसभेच्या निवडणुकीमध्ये होती ती लोकसभेतील निवडणुकीची नाराजगी महायुती सरकारने कशा प्रकारे या चार ते पाच महिन्यामध्ये काढून टाकलेली आहे याची अनेक उदाहरणे आणि अनेक योजना शासनाच्या कशा कशा शेतकऱ्यांच्या पर्यंत असेल आमच्या लाडक्या बहिणींच्या पर्यंत असेल या सर्व योजनांचा आढावा या ठिकाणी समाजासमोर आदरणीय धनुभाऊने आपल्याला आमच्या सर्वांच्या समोर मांडलेला आहे या सभेच्या निमित्तानं या ठिकाणी खरोखर बसायला देखील जागा उरली नाही एवढा जर जनसमुदाय या सभेच्या माध्यमातून या ठिकाणी उपस्थित होता आणि खरोखर ही शंभर टक्के यावेळेस विजयाची नांदी आहे आणि काशीनाथ दाते सर बहुमतानी पारनेर तालुक्यातून विजयी होतील ही या ठिकाणी तुम्हाला नक्कीच ग्वाही देतो आणि या पारनेर तालुक्यातील प्रत्येक युवा सहकारी तालुक्यामध्ये चालू असणारी झुंडशाही आणि दादागिरी संपवल्याशिवाय राहणार नाही ही या ठिकाणी सभेच्या माध्यमातून तुम्हाला ग्वाही देतो आणि या ठिकाणी खरोखर आज एका गोष्टीचा सार्थ अभिमान आहे आज आमच्या निभोजनगिरी मधील आमच्या ग्रामपंचायत मधील सहकारी सुधामतीताई विठ्ठल कवाद आणि त्यांच्या अनेक सहकाऱ्यांनी आज खऱ्या अर्थानं राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करून दाते सरांना या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे त्यांचं देखील मनापासून मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो आमच्या गावातील अनेक संघटना मग मौलाना अब्दुल कलाम आझाद यांच्या नावानं जी मग संघटना चालवली मुस्लिम समाजाने देखील आदरणीय दाते सरांना पाठिंबा दिलेला आहे आमच्या अल्पसंख्याक बांधवांनी या ठिकाणी दाते सरांना पाठिंबा दिलेला आहे आमच्या कुंभार समाजाने या ठिकाणी दाते सरांना पाठिंबा दिलेला आहे अशा अनेक संघटना पारनेर तालुक्यातील ज्या आहेत त्यांनी या ठिकाणी येऊन आदरणीय दाते सरांच्या उमेदवारीला पाठिंबा दिलेला आहे त्यांचं देखील या ठिकाणी मनापासून मी आभार व्यक्त करतो